नमस्कार. जगातले सर्वोत्कृष्ट भाषण, स्टीव्ह जॉब्स. नमस्कार मित्रांनो, शून्यातून अक्षरशः विश्व निर्माण करून जगातल्या पहिल्या 5 श्रीमंतीत जाणारे ॲपल कंपनीचे जनक स्टीव्ह जॉब्स यांना अमेरिकन बिझनेस मॅनेजमेंट गुरु म्हणतात. नेहमी फक्त जीन पॅन्ट आणि टी शर्ट घालणारे, साधी राहणी पण उच्च विचारसरणीमुळे ते सर्वांसाठी आदर्श व्यक्तिमत्व आहे. ज्या गोष्टी ते 50 वर्षात शिकले ना, तोच अनुभव त्यांनी स्टॅनफोर्ड विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात फक्त 15 मिनिटाच्या भाषणात सांगितला आहे. त्यामध्ये त्यांनी त्यांच्या जीवनात घडलेल्या 3 घटना सांगितल्या आहेत. ते भाषण इतके गाजले की जगातल्या सर्व यशस्वी व्यक्तींनी ते ऐकून मोठे यश मिळवले आहे. तुमच्यापैकी किती लोकांनी ते भाषण ऐकले असेल हे मला माहीत नाही, पण ते प्रत्येकानेच ऐकावे असा सल्ला अनेक यशस्वी व्यक्तींनी दिला आहे. आतापर्यंत ते फारच थोड्या लोकांनी ऐकले आहे, कारण ते अमेरिकन इंग्रजीत होते. ते आपल्या मराठी माणसांना समजावे म्हणूनच मी NB Dhumal, उद्योजक, वक्ता आणि लेखक, आज ते भाषण जशाच्या तसे फक्त माझ्या आवाजात आणि मराठीत सांगत आहे. ते ऐकून तुम्ही तुमच्या जीवनात निर्णय कसे घ्यावेत आणि त्यामधून यश कसे मिळवावे हे तुम्ही निश्चित शिकू शकता. आता मी ते भाषण स्टीव्ह जॉब्स यांच्याच शब्दात सांगत आहे. धन्यवाद. मित्रांनो, मी स्टीव्ह जॉब्स आज जगातल्या सर्वात प्रसिद्ध विश्वविद्यालयाच्या दीक्षांत समारंभात मी तुमच्यासोबत आहे. ही माझ्यासाठी फारच सन्मानाची गोष्ट आहे. मी तुम्हाला खरे सांगू इच्छितो की मी कधीही कोणत्याही कॉलेजमधून पास झालेलो नाही, तरीही मी पहिल्यांदाच एखाद्या कॉलेजमधील दीक्षांत समारंभात आलो आहे. आज माझ्या जीवनात घडलेल्या फक्त 3 घटना मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातील पहिली घटना आहे कनेक्टिंग the dots, म्हणजे आपल्या जीवनात आधी घडलेल्या घटनाचे आपल्याच जीवनात एक कनेक्शन असते. त्या घटना घडल्यानंतर आपण त्या एकमेकाशी जोडू शकतो. आता माझ्या कनेक्टिंग the dots संबंधी मी रीड कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यानंतर 6च महिन्यात कॉलेज सोडून दिले. तरीही पुढील 18 महिने मी तिथे काही कारणास्तव येत जात होतो. मग प्रश्न येतो की मी कॉलेज का सोडले? त्याची सुरुवात माझ्या जन्मा अगोदरची आहे. मला जन्म देणारी माता ही एक अविवाहित तरुण ग्रॅज्युएट विद्यार्थिनी होती. तिची इच्छा होती की मला कोणीतरी दत्तक घ्यावे आणि दत्तक घेणारे हे कॉलेज पदवीधर असावेत. मला एक वकील आणि त्यांची पत्नी दत्तक घेणार होते, पण त्यांना मुलगी हवी होती. माझ्या आईने त्यांना दत्तक घेणाऱ्या यादीत ठेवले होते, पण एका ठिकाणावरून नकार मिळाल्यानंतर माझ्या जन्म देणाऱ्या आईने मध्यरात्री त्यांना फोन करून विचारले की माझ्याकडे एक लहान मुलगा आहे, तुम्ही त्याला दत्तक घेऊ शकता का? त्यांनी त्वरित हो म्हटले, पण दत्तक घेणारी आई पदवीधर नव्हती आणि वडील तर हायस्कूल पण शिकलेले नव्हते. काही महिन्यानंतर मला दत्तक घेणाऱ्या आई वडिलांनी वचन दिले की आम्ही मुलाला कॉलेजमधील शिक्षण नक्की देऊ. त्यामुळे माझ्या जन्म देणाऱ्या आईने ते मान्य केले आणि मला दत्तक दिले. अशा प्रकारे माझ्या जीवनाची सुरुवात झाली.
17 वर्षानंतर मी कॉलेजमध्ये गेलो, पण चुकून मी स्टॅनफोर्डसारखे महागडे कॉलेज निवडले. परंतु 6च महिन्यात माझ्या लक्षात आले की या कॉलेजमध्ये माझ्या शिक्षणावरती माझ्या आईवडिलांची सारी कमाई खर्च होत होती आणि मला त्या शिक्षणाचे महत्त्व दिसत नव्हते. म्हणूनच मी कॉलेज सोडण्याचा निर्णय घेतला. मला कसलीही कल्पना नव्हती की पुढील जीवनात माझे काय होणार आहे. मी स्वतःलाच विचारत होतो की माझ्या पुढील आयुष्यासाठी कॉलेजचे शिक्षण मला कशाप्रकारे मदत करू शकेल, परंतु उत्तर काहीच येत नव्हते आणि अशातच मी आईवडिलांची सर्व संपत्ती खर्च करीत होतो. म्हणूनच मी कॉलेज सोडण्याचा निर्णय घेतला आणि विचार केला की जे होईल ते चांगलेच होईल. आज मी जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा मला असे वाटते की कॉलेज सोडण्याचा माझा निर्णय सर्वात चांगला होता. ते कसे, तेच तर आता मी तुम्हाला सांगणार आहे. मी कॉलेज सोडल्यानंतर मला ज्यामध्ये इंटरेस्ट नव्हता ते शिक्षण मी घेणे सोडून दिले आणि मला ज्यामध्ये इंटरेस्ट होता तेच मी शिकायला सुरुवात केली. पण ते इतके सोपे नव्हते, कारण त्यावेळी मला राहायला खोली नव्हती. म्हणूनच मी माझ्या मित्राच्या खोलीत जमिनीवर झोपत असे. कोका कोलाच्या रिकाम्या बाटल्या विकून त्यावर अर्धपोटी जेवण करीत होतो. मी दर रविवारी 7 मैल चालत जाऊन हरेकृष्ण मंदिरात मोफत जेवण घेत असे. त्यामुळे मला आठवड्यातून एकदा तरी पोटभर जेवण मिळत होते. ते मला खूपच चांगले वाटत होते. आता मी आपणास सांगणार आहे की कॉलेज सोडण्याचा माझा हा निर्णय बेस्ट निर्णय का होता. कारण त्यावेळी रीड कॉलेज हेच कॅलिग्राफी शिकवण्यासाठी सर्वात चांगली जागा होती. संपूर्ण कॉलेजमध्ये प्रत्येक पोस्टरवर हाताने कॅलिग्राफी म्हणजेच आर्टिस्टिक स्टाईलने वेगवेगळ्या प्रकारात खूपच सुंदर कोट्स लिहिले होते. मी आता कॉलेज सोडले होते, म्हणून मला बाकी दुसरे क्लासेस करण्याची गरजच नव्हती. म्हणून मी कॅलिग्राफीच्या क्लासेसमध्ये चांगली कॅलिग्राफी शिकून घेतली. हे शिक्षण खूपच सुंदर, आर्टिस्टिक आणि ऐतिहासिक होते. ते दुसऱ्या कोणत्याही विज्ञानाद्वारे मी शिकू शकलो नसतो. त्यावेळी मला असे कधीच वाटले नव्हते की या कॅलिग्राफीचा उपयोग मी आयुष्यात करू शकेल. परंतु 10 वर्षानंतर जेव्हा मी जगातला पहिला मॅकिटोज कम्प्युटर बनवत होतो तेव्हा मी त्याचे मॅकमध्ये डिझाईन केले. तो जगातला पहिला कॅलिग्राफी टायपोग्राफीवाला कम्प्युटर बनला होता. जर मी कॉलेजमध्ये कॅलिग्राफीला प्रवेश घेतला नसता तर असा कम्प्युटर ज्यामध्ये मल्टिपल टाईप फेसेसचा पर्सनल फॉन्ट नसता. विंडोजने मॅक्सची कॉपी केली आहे. मी जर कॉलेज सोडले नसते तर आज जगात कोणत्याच पर्सनल कम्प्युटरमध्ये हे सर्व नसते. मी जर कॉलेजच शिकलो असतो तर हे डॉट कनेक्ट करू शकलो नसतो. आज मी जेव्हा मागील 10 वर्षाकडे बघतो तेव्हा मला माझे जीवन स्पष्ट दिसते. म्हणून तुम्हीही जीवनातील मागील घटना डॉट कनेक्ट करून पाहू शकता. तुम्हाला विश्वास ठेवावाच लागेल. आज जे काही घडत आहे ते पुढील आयुष्यात कनेक्ट होईल.
तुम्हाला तुमच्या भाग्यावर, जीवनावर आणि कर्मावर विश्वास ठेवावाच लागेल. अगोदर घडलेल्या घटना नक्कीच कामी येऊ शकतात, हेच तुमचे अंतर्मन तुम्हाला सांगेल. ज्यावेळी तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने जात असाल त्यावेळी हीच गोष्ट तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे बनवेल. माझ्या पहिल्या कहाणीचा सारांश हा आहे की जे काही घडत असते ते चांगल्यासाठीच होत असते आणि तुम्ही आज जे काही करत आहात ते पुढे तुमच्या कुठेतरी कामाला नक्कीच येईल. फक्त तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि कार्य करा. विद्यार्थी मित्रांनो, दुसरी माझी कहाणी आहे लव आणि लॉस या विषयावरची. मी वीज नावाच्या मुलीवर प्रेम करीत होतो. मी आणि तिने माझ्या वडिलाच्या गॅरेजमध्ये ॲपल कंपनीची सुरुवात केली. त्यावेळी मी फक्त 20 वर्षाचा होतो. आम्ही खूप मेहनत घेतली आणि 10 वर्षानंतर आम्ही दोघांनी सुरू केलेली ॲपल कंपनी आता 4000 लोकांची आणि $2 बिलियन म्हणजेच 200 कोटीची झाली होती. मी आता 30 वर्षाचा झालो होतो आणि त्याचवेळी माझ्याच कंपनीतून मला काढून टाकले. तुम्ही म्हणाल, असे कसे होऊ शकते? माझ्याच कंपनीतून असे कोण मला काढू शकते? तर ॲपल कंपनी जसजशी मोठी होऊ लागली तेव्हा आम्ही एका बुद्धिमान व्यक्तीला कंपनीत घेतले. मला वाटले होते तो मला खूप साथ देऊन कंपनीला मोठे करील. एक वर्ष सर्व काही ठीकठाक चालले होते, पण एक वर्षानंतर कंपनीच्या भविष्यासंबंधी आमच्या दोघांमध्ये वाद होऊ लागले. ही गोष्ट जेव्हा कंपनी संचालकासमोर गेली तेव्हा संचालकांनी त्याचीच बाजू घेतली आणि त्यामुळेच वयाच्या 30व्या वर्षी मला कंपनीतून काढून टाकले. जे माझ्या जीवनाचे ध्येय होते ते सर्व संपले होते. ही घटना मला सर्वस्वी बर्बाद करणारी होती. काही महिने मला काहीच समजत नव्हते, मी काय आता करू, कारण मी खूप मोठ्या समाजात अपयशी झालो होतो. एक वेळ तर ही व्हॅली सोडून जाण्याचा मी विचार केला होता, परंतु हळूहळू मला विश्वास वाटू लागला की मी जे काम करीत आहे त्यासाठी मी खूपच पॅशनेट आहे, म्हणजेच ते काम माझ्या अतिशय आवडीचे आहे. जे घडले होते ते खूपच वाईट होते, तरीही माझ्या पॅशन म्हणजेच आवडीमध्ये थोडीसुद्धा कमी आली नव्हती. मी आतासुद्धा माझ्या कामावर तितकेच प्रेम करीत होतो. म्हणूनच मी पुन्हा जीवनाची सुरुवात करण्याचे ठरवले. <clears throat> आता मला असे वाटते की ॲपल कंपनीतून मला काढण्या इतके दुसरे काही माझे वाईट झाले नसते. आता मला नवीन सुरुवात करताना यशस्वी होण्याचे ओझे नव्हते. मला खूप हलके हलके वाटत होते. त्यामुळेच मी आता माझ्या जीवनातील नवनिर्मितीच्या फेजमध्ये गेलो होतो. त्यामुळेच मी पुढील 5 वर्षात एक नेक्स्ट नावाने तर दुसरी पिक्चर नावाने कंपनी सुरू केली होती. याच काळात मी एका अद्भुत महिलेशी भेटलो. पुढे चालून ती माझी पत्नी बनली.
पिक्चर कंपनीने जगातली पहिली ॲनिमेटेड टॉय स्टोरी बनवली आणि आज जगातला हाच सर्वात यशस्वी ॲनिमेटेड स्टुडिओ आहे. पुढे ॲपलने विचार करून माझी नेक्स्ट कंपनी विकत घेतली आणि मी पुन्हा ॲपल कंपनीत आलो. आज ॲपलद्वारा विकसित केलेल्या टेक्नॉलॉजीचा वापर करीत आहे. मी इथे पूर्ण विश्वासाने सांगू इच्छितो की मला जर ॲपल कंपनीतून काढून टाकले नसते तर हे सर्व माझ्या बाबतीत घडलेच नसते. ते एक कडू औषध होते, पण माझ्या विचाराने एका रोग्याला त्याची गरज होती. कधीकधी जीवनात अशी एखादी ठेच लागावीच लागते, पण तुम्ही तुमचा विश्वास ढळू देऊ नका. म्हणून मी विश्वासाने सांगू इच्छितो की मी इथपर्यंत जो आलो आहे त्याचे कारण मी माझ्या कामावर अतिशय प्रेम करत होतो. आपल्या प्रेमाला समजणे जेवढे गरजेचे असते ना, तेवढेच आपल्या कार्यालाही शोधणे गरजेचे असते, जे करताना तुम्हाला आनंद मिळतो. कारण तुमचे कामच तुमच्या जीवनाचा मोठा भाग असतो आणि तुम्हाला संतुष्ट होण्याचा एकच मार्ग आहे की तुम्ही तेच काम करा ज्याला तुम्ही तुमचे मोठे काम समजता. तुम्ही तेच काम करा जे तुम्हाला करावेसे वाटते. आतापर्यंत तुमच्या आवडीचे काम तुम्हाला जर मिळाले नसेल तरीही तुम्ही थांबू नका, ते शोधत राहा. मनाला आवडणारी प्रत्येक गोष्ट होत असते. जेव्हा तुम्हाला ती गोष्ट मिळेल ना, तेव्हा तुम्हाला नक्कीच समजेल, जसे एखाद्या चांगल्या नात्यामध्ये होत असते. तुम्हाला वेळेवर आणखीन चांगली मिळेल, पण त्यासाठी तुम्ही थांबू नका. मित्रांनो, माझी तिसरी घटना आहे स्टे हंग्री स्टे फुलिश. मी जेव्हा 17 वर्षाचा होतो ना, तेव्हा मी एक वाक्य म्हणजे कोट वाचले होते. ते म्हणजे तुम्ही प्रत्येक दिवशी असे जगा की आजचा दिवस तुमच्यासाठी शेवटचा दिवस आहे, तेव्हाच तुम्ही स्वतःला एक दिवस नक्कीच सिद्ध करू शकाल. या वाक्याने माझ्या मनावर फार मोठा परिणाम झाला. मी मागील 33 वर्षापासून दररोज सकाळी उठल्यावर आरशात पाहून स्वतःला विचारतो की जर आजचा दिवस हा माझ्या जीवनातील शेवटचा दिवस असता तर आज मी जे काम करणार आहे तेच केले असते का? आणि याचे उत्तर जर नकारार्थी असेल तर मी समजतो की मला काहीतरी बदलण्याची जरुरी आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की आपण सर्वांना एक ना एक दिवस मरायचेच आहे. कुठली गोष्ट संपण्याची भीती दूर करण्याचा हा एक चांगला प्रयत्न असतो. तुम्ही म्हणा की आपण अगोदरच नंगे आहोत. दुसरे असे कोणतेही कारण नाही की तुम्ही तुमच्या मनाचे ऐकू नका. एक वर्षापूर्वी मला समजले की मला कॅन्सर झाला आहे. सकाळी 7:30 वाजता माझा CT scan केला गेला. त्यामध्ये स्पष्ट दिसत होते की माझ्या पॅनक्रियामध्ये ट्यूमर म्हणजे गाठ आहे. खरे सांगू तर मला पॅनक्रिया काय असतो हे पण मला माहीत नव्हते, पण मला हे माहीत होते की मला असा कॅन्सर झाला आहे की ज्याचा उपचार करणे शक्य नाही. आता माझ्याकडे फक्त 3 ते 6 महिनेच शिल्लक होते. डॉक्टरने सल्ला दिला की मी घरी जाऊन सर्व गोष्टीची व्यवस्था करावी. याचा अर्थ असा होता की आता मरण्याची तयारी ठेवा.
त्यानंतर बरेच काही केल्यावर माझे ऑपरेशन केले गेले आणि माझ्या सुदैवाने मी आता बिलकुल ठीक आहे. मरणाच्या इतक्या जवळ मी कधीच पोहोचलो नव्हतो आणि आशा करतो की येणाऱ्या दिवसात मी परत मरणाच्या जवळ जाऊ नये. हे सर्व पाहिल्यावर मी पूर्ण विश्वासाने सांगू इच्छितो की मृत्यू ही एक उपयोगी पण विषुवृद्ध रूपाने बौद्धिक संकल्पना आहे. कोणालाही मरावे वाटत नाही. खरं तर ज्यांना स्वर्गात जावे वाटते ना, त्यांनाही तिथे जाण्यासाठी मरावे वाटत नाही. मृत्यू हे एकच ठिकाण आहे की जिथे आपण सर्वजण जाणारच आहोत. आजपर्यंत मरण्यापासून कोणीही वाचला नाही आणि असे व्हायलाच पाहिजे, कारण मृत्यू हाच जीवनाचा सर्वात मोठा चमत्कार आहे. तो नेहमी जीवन बदलत असतो. जुन्याला बदलण्याच्या रस्त्यावरूनच आपण संपणार आहोत. आपण सर्व लोक नवीन आहोत आणि काही दिवसात जुने होणार आहोत आणि जीवनाच्या रस्त्यावरून संपणार आहोत. त्यामुळे इतके नाटकी होण्यासाठी मी तुमची माफी मागतो, परंतु सत्य हेच आहे की आपल्याकडे वेळ कमी आहे. त्यामुळे दुसऱ्याचे जीवन जगणे व्यर्थ आहे. चुकीच्या विचारात फसू नका. आपले जीवन दुसऱ्याच्या विचाराने जगू नका. दुसऱ्याच्या आवाजात तुमचा आवाज दबू देऊ नका. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या अंतरात्म्यातला आवाज आणि तुमच्या बुद्धीचा विचार ऐकण्याचे तुम्ही धारिष्ट दाखवा, कारण तुमचा आत्मा आणि तुमची बुद्धी प्रथमपासून समजत आहे की तुम्ही कोण आहात, तुम्ही काय करणार आहात. म्हणूनच अंतरात्म्याचा आवाज ऐका. दुसऱ्या सर्व गोष्टी व्यर्थ आहेत. शेवटी मी एकच सांगू इच्छितो की स्टे हंग्री स्टे फुलिश, याचा अर्थ भुके राहा, मूर्ख राहा. मी माझ्यासाठी नेहमी हेच मागत आलो आहे आणि आज आपण सर्व पदवीधर होणार आहात, त्यामुळे तुमच्यासाठी सुद्धा इच्छा व्यक्त करतो की स्टे हंग्री स्टे फुलिश, भुके राहा आणि मूर्ख राहा. भुके याचा अर्थ काही करण्याची भूक अंतर्मनात ठेवा आणि मूर्ख राहून तुम्ही काहीतरी शिकू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की अगोदरच तुम्ही सर्व काही जाणता तर तुम्ही काहीही शिकू शकणार नाहीत. म्हणून स्टे हंग्री स्टे फुलिश. धन्यवाद. मित्रांनो, मी NB Dhumal आपणास विनंती करतो की हा ऑडिओ व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तो सर्व मराठी स्नेहीजनांना पाठवा. तुम्हा सर्वांच्या यशासाठी मी शुभकामनाही करतो. धन्यवाद. Thank you. Ramakrishna Hari.